yawal नगरपालिकेच्या वतीने मोकाट फिरणाऱ्या गुरांवर कारवाईला सुरुवात झाली आहे. नागरिकांनी आपापली गुरं बांधून ठेवावी. मोकाट गुरे आढळल्यास प्रथम दर्शनी दीड हजार रुपये दंड, तर तेच जनावर दुसऱ्यांदा मोकाट सापडले तर मालकाला थेट पाच हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. तेव्हा नागरिकांनी मोकाट गुरे सोडू नये असे आवाहन नगरपालिकेने केले आहे. yawal शहरात शुक्रवार दिनांक सात march रोजी sakali दहा वाजेपर्यंत मोकाट गुरे पकडण्याची मोहीम सुरू होती. yawal नगरपालिकेच्या वतीने शहरात मोकाट फिरणाऱ्या गुरांवर कारवाई केली जात आहे. यात शहरात मोकाट फिरणारे गुरं पकडण्यात येत आहे व संबंधित मालकाला प्रति जनावर दीड हजार रुपये दंड हा आकारला जात आहे. दंड भरला नाही तर ही गुरंढोरं थेट मनवेल थोरगव्हाण रस्त्यावरील रेवानंद गोशाळेत पाठवले जाणार आहेत. नगरपालिकेच्या वतीने शहरात सदर मोहीम नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत गवई, आरोग्य अभियंता सत्यम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी स्वच्छता निरीक्षक दिनेश अशोक घारू, मुकादम मोबिन शेख, सफाई कर्मचारी सतीश चौहान, चंद्रकांत सारसर, धर्मा घारू, रामदास घारू, लखन घारू, विनोद घारू, केतन पारधे, राहुल चौहान, महेंद्र चौहान हे राबवत आहेत. तेव्हा नागरिकांनी आपापली जनावरे बांधून ठेवावीत. मोकाट आढळणाऱ्या जनावरांवर थेट कारवाई केली जाणार आहे. एकाच मालकाचे जनावर पहिल्यांदा सापडल्यास दीड हजार आणि दुसऱ्यांदा तेच जनावर सापडल्यास पाच हजार रुपये दंड आकारला जाणार आहे.